आठ रोजी सिंधूर जिल्ह्यातले डी एड बी एड विद्यार्थी परत आंदोलनाला झाली आणि या आंदोलन करत असताना सर्व राज्यकर्त्यांना सर्व आमदार खासदार पालकमंत्री या सर्वांना निवेदन देऊन झाली आणि त्या निवेदनात त्यांचं एकच म्हणणं होतं की आम्ही सिंधूर जिल्ह्यातले दोन हजार दहा पासून शिक्षक भरती झालेली नाही आणि जिल्ह्यातले सुमारे पाच पाच ते दहा पाच ते दहा हजार लोक या जिल्ह्यात रिक्त पद आहेत आणि भरती होण्यापासून मुक्त आहेत काही लोकांच्या या भरतीमध्ये जे वय वयोमंडळाला संपलेली असल्यामुळे स्थानिक लोकांना स्थानिक जिल्ह्यात भरती करा अशा प्रकारची पहिल्यापासून त्यांनी मागणी केलेली आहे ज्याप्रमाणे अठ्ठ्याऐंशी सालामध्ये जो कोकण निवड मंडळ होतं त्या कोकण निवड मंडळामार्फत याच कोकणातली मुलं या या भागामध्ये राहतो पण आता सध्या आजही काल पाचशे शिक्षक भरले सुमारे ते शिक्षक सर्व परप्रांतातले आलेले राज्यातले आलेले आहेत त्या पर पर जिल्ह्यातले आलेले आहेत पण त्या जिल्ह्यातल्या असलेल्या विदर्भ मराठवाडा भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना ज्या असलेल्या शिक्षकांना त्यांची भाषा आणि इकडच्या मुलांची भाषा ह्याच्यामध्ये गल्लज होऊन बऱ्याच वेळा प्रॉब्लेम होतो पण हे शिक्षक येण्यापूर्वी पाचशे शिक्षक येण्यापूर्वीपासून हे सर्व विद्यार्थी सर्व डी एड बी एड हे लोक आपल्या शिक्षकांची स्थानिकांची भरती करावी अशावरती मागणी करतायत कारण त्यांच्या आईवडिलांनी कर्ज काढून त्यांना शिकवलेलं आहे आणि शिकवून आपल्या मुलाला नोकरी मिळत नाही ह्या विवंचनेत आई वडील पण आहेत आणि नोकरी मिळत नसल्यामुळे ही सर्व डी एड बी एड रोजगार मुलं पण आहेत पण ह्यामध्ये गेल्या गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी तुमचा प्रश्न मी मिटवतो अशा बघितलं सांगितलं पण पर अद्याप काय प्रश्नाला हात घातलेला नाहीये पाचशे विद्यार्थी जे आले त्या लोकांना पण नियुक्ती देताना किंवा असल्या जुन्या शिक्षकांना नियुक्ती देताना शिक्षण विभागाने मोठा भूल केलेला आहे त्याची माहिती मी लवकरच घेई पण अशाच पद्धतीने जिल्ह्यातल्या तरुण बेरोजगारांनी फक्त या राज्यकर्ते आणि असलेल्या लोकांच्या आश्वासनाला बळी पडायचं आहे का कारण जे आज रामसेव असून ते बाहेरचे लोक येणार जिल्ह्यातले जर आपल्या उच्च शिक्षणमध्ये भरायचे असतील बाहेरचे लोक येणार कोणत्याही ज्या आपल्या असलेल्या तीन वर्षांनी तीन वर्ष दोन वर्षाची नियुक्ती असल्या तर बाहेरचे लोक येणार मग सिंधू जिल्ह्यातल्या तरुणांनी आणि सिंधूर जिल्ह्यातल्या बेरोजगारांनी फक्त या बाहेरचे लोक येणार आणि आपल्या जिल्ह्यात नोकऱ्या घेणार आणि नोकऱ्या घेतल्यानंतर तिथे मुद्दे बघत बसायचं का हाच आमच्या जवळ प्रश्न आहे त्याचप्रमाणे असून जे सर्व लोकांना जर अशा बघत होत असेल तर सिंधू जिल्ह्यातल्या बेरोजगारांनी कमी कर, काय करावं लागेल ह्या सर्व सिंधू जिल्ह्यातल्या बेरोजगारी हे जे सरकार फसवते आहे या सरकारच्या विरोधात या निवडणुकीत खऱ्या अर्थाने उतरण्याची गरज आहे आणि सरकारविरुद्ध काम करण्याची गरज आहे तरच याला न्याय मिळेल आणि तरच या, या सरकारला ನವನವೀನ ವೀಡಿಯೋ ನೂಜ ಪಿಪೋರ್ಟ್ ಲೈವ್ ಚಾನಲ್ಬಸ್ಕ್ರಾಬ ಕಾ ಬೇಲ ಆಯ್ಕ ಬಟನ್ ದಾಬಿಟ್